काय येताना आपण काय आणेल नाही, जाताना काही न्यायचं नाही. आणि ज्यांच्यासाठी आपण कमावले ती अवलाद काही लई सुईची नाही. टेन्शन घ्यायचं काय काम आहे? आपण बांध करून वाढवायची, त्यांना टेप लावून विकायची, का कमवायची? आपण पाणी घालून दूध विकायचं आणि त्यांना पाणी टाकून प्यायची. मग गोरस पेलेलं काय वाईट आहे? हाय पेतोच आहे. लई टेन्शन मध्ये नाही जगायचं महाराज. लई टे कधी बी शेतकऱ्याने एक प्रमाण पाठच करून ठेवायचं. संसाराचं वाटुळं झालं तेव्हा तुकाराम महाराज गालात हसले, म्हणले बस आ, बरे झाले देवांनी घाले दिवाळे, एवढं पाठ करायचं. आता तुम्ही मी किती कमावलं, काय मागच्या अवलादीला घेणं आहे? आपला पोरे आपल्याला प्रश्न विचारितोय, काय केलंय माझ्यासाठी? आता आपण केलं ते सांगायचं का? बाप म्हणला मारली झकम्या, मग आता काय करता? तो लगेच म्हणतो कोणी मारायला सांगितली, म्हणजे घ्या ठोकून, काय उपयोग काय? चिंता विंता काय करायची नाही महाराज. अभंगातला दुसरा मुद्दा संपला. पटकन तुम्हाला अभंगाकडे जातो, कारण ज्या विषयाचे कीर्तन आहे तो मुद्दा महत्वाचा आहे. आज कीर्तनाला घेतलेला अभंग तुकोबारायांचे कडवे चार आहेत. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, चिंता बिंता काय करायची नाही. कटेवर हात विटेवर उभा तो जगाचा बाप, तो राजाचा रंकही करू शकतो आणि रंकाचा राजाही करू शकतो. दिवस कोणाचेही फिरतात. इंग्रज गेल्यापासून इंग्रज गेल्यापासून सगळ्या लोकांनी वनवास काढला आतापर्यंत. शेतकऱ्याला तर पहिल्यापासूनच वनवास आहे, त्याचं नावच फार्मर आहे. फार्मर. शेतकऱ्याला इंग्रजीत काय म्हणतात? फार्मर, फार्मर, फार्मर. त्याचं नावच किती सुंदर आहे, फार्मर. आतापर्यंत जगाच्या इतिहासात संतांनी त्रास काढला, शेतकऱ्यांना त्रास काढला, नोकरीवाल्यांनी त्रास काढला. एकच माणूस असा होता इंग्रज गेल्यापासून का त्याला या जगात वनवास नव्हता, आमदार. त्याला सुद्धा मागच्या महिन्यात वनवास आला. इथून हलायचं नाही, इथं थांब, याला मुतून आण रे, इथंच थांब. अरे तुम्हाला मी कपडे आणले नाही, तसा बस, पण हलायचं नाही. दिवस कुणाचे फिरतात, फक्त नम्रतेनं जगायला शिका. यावर आपलं मत काय? त्याच्या अगोदर चिंता विंता हा विषय सोडून द्यायचा. आयुष्य फार थोडं आहे. जे रोग आपल्या ऐकिवात नव्हते ते रोग ह्या पंधरा वर्षात आले. हा, पांढऱ्या पेशी तांबड्या पेशी आपल्या आजीनं ऐकल्या नव्हत्या. आजाला तर पेशीच नव्हत्या, त्याला कधी सर्दी सुद्धा झाली नाही. ते ब्याऐंशीच होतं तरी दना दन आवता हाकायचं. ब्याऐंशीचं म्हातारं बिन चष्म्याचं वाचित आहे आणि ज्युनियर केजीचं उचलून गाडीत बसवावं लागत, गाडी आली, त्याला दोन ड्रायव्हर दिसल्या. ज्युनियर केजीचं एवढे अडीच ते गाडीत बसवलं. ते गाडीत बसलं का झोपाते, शाळा आली का उठाते, परत उतरवलं का झोपाते. हो, हे पांढरे पेशी तांबडे पेशी हे रोग आपल्या ऐकिवत होते का कधी? कधीच नाही. आणि एक का आले त्याचे उत्तर ऐकायचे आता.
कोणत्याही माणसाला पांढरे पिशी डॉक्टरकडे नेलं की डॉक्टर लगेच म्हणतात पिशवी पिशी कमी झाल्या. तुम्ही एका डॉक्टरच्यावर कधी ट्रीटमेंट घेऊ नका, लगेच दोन दिवसाचा गॅप घेऊन दुसऱ्या डॉक्टरकडे चेक करा, फरक पडतो. काय म्हणणं आहे तुमचं? हा रिपोर्ट इकडं शेजारी असेलच असं नाही, यावर तुमचं काय मत आहे? कारण त्यांची ती साखळी राहते, सोनोग्राफी यांच्याकच करायची, इकडे केल्यावर फाटी चित्र निघात्या का नाही, पण त्यांचं पण त्यांची ती साखळी असते. मी चिठ्ठी देतो आणि हा सगळा गेम कशावर चालू आहे? चिठ्ठीवर. म्हणजे पीसी चेक करी जा. दुसरी गोष्ट, अटॅक कधी ऐकत होता का? एज्युकेटेड लोक नीट ऐका, कोणी शिक्षक बिक्षक डॉक्टर बिक्टर प्राध्यापक प्राध्यापक कोणी शिक्षक बिक्षक असलं तर पुढारी फडारी. Attack is a not a disease. Underline this sentence. Attack is a not a disease. Attack हा रोग नाहीये, अजिबात नाही. ए attack is a not a disease, it is a psychological tension. यावर तुमचं मत काय? हा म्हणा नाही तर नाही म्हणा. जर अटॅक रोग असता तर डॉक्टरला काय हवा? त्याला लक्षणं कळत नाही का? त्याच्या तर उशाला गोळ्या आहेत, गोळी फोडे बो तोच मिळाला, आता कुठं घालतो गोळी? नाही. Attack is a not a disease. परत नीट ऐका, attack is a not a disease. मग अटॅक काय येतो? वारंवार मेंदूवर तीच गोष्ट आदळली की तिचा इफेक्ट ब्रेनवर होतो. यावर तुमचं मत काय? वारंवार तेच तेच तेच. कॉलेजला असताना प्रियशीनं धोका दिला, देऊ दे ना, तिने काय तुला एकट्यालाच दिलाय का? अशी तिघ जण मेले, तू चौथा आहे बावळाट, तू असा तिचं पोरग शाळेत जात तरी तू तेच टेन्शन घेतो. खलास. हा विनोद नाही. माझं कीर्तन ऐकून गेलेल्या माणसाला मी सर्टिफिकेट देणार, कोणत्याही बी बसलेला, त्याला सहा महिने अटॅक आणि बीपी येऊच नाही, येतच नाही, कधी येऊ शकत नाही. ते एकटा हसत घरी गेलो आणि मोकळं जगायचो, मोठ्यानं हसत जा, कारण जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात, आणि जी गालात हसतात प्युअर मुख्या माजाची असतात. आणि जी आणि जी माणसं मोठ्यानं बोलतात ती सज्जन असतात, हळूच बोलतात लफडेबाज असतात. हळूच बोलणारा माणूस लफड्यातलाच गडी, कधीही पहा तुम्ही, नाजूक काम करणार पण ठणकाट होणार. हसत जा. आणि अटॅक येऊ नये का येतो त्याचं उत्तर आहे का? अटॅक येतो का? एक गोष्ट तुमच्या ब्रेनवर आदळली, मेंदू आहे दोन, दोन मेंदू आहे, लहान मेंदू मोठा मेंदू, बारीक आहे का? अटॅक काय येतो? What is the exact definition of attack? हे काय भानगड आहे बा? It is not a disease, हा रोग नाहीये. मग काय येतो?
एकतर सतत ती गोष्ट डोक्यावर आदळली का त्याचा परिणाम मेंदूवर होतो. परिणाम ब्लड ऑफ सर्क्युलेशन, हृदयाला होणारा रक्तपुरवठा हा कमी प्रमाणात होतो. आणि शरीराचं सगळ्यात नाजूक अवयव हृदय. हृदयाला चार कप्पे आहेत, उजवी जवनिका, डावी जवनिका, उजवी कर्णिका, डावी कर्णिका. हृदयाचे स्पंदन जर हृदयाला ब्लड ऑफ सर्क्युलेशन पुरवठा कमी झाला का त्या व्यक्तीला घाम येणं, माणसं म्हणते तो त्याला आता काय आला, अटॅक आला. आणि डॉक्टरकडे नेल्याबरोबर लोक विचारतात किती ब्लॉकेज निघले, म्हणजे किती शिरा चॉकअप निघला. तुम्हाला अटॅक यायचा नसेल तर औषध सांगतो, एकाही डॉक्टरकडे जायचं नाही, दोन औषधं पाळायची फक्त, मी सांगतो तेवढं. एक औषध एक आहे, एक एकच आहे, चार वाक्यात आहेत. काल काय झालं आठवू नका, उद्या काय होईल याचा विचार करू नका, आज वाईट वागू नका, अटॅक येऊ शकत नाही. तुमचं काय मत आहे? काल काय झालं मरू दे तिकडं, आग लागू दे त्याला, सोडून द्या तो विषय, जागेवर सोडून द्यायचा, रिलॅक्स, अटॅक येईल. काल काय मरू दे ना, काय व्हायचं ते होईल, नसतं टेन्शन काल घेतो. समुद्राला आग लागली तर मासे कुठं जातील? काय तू डोक्यातून गेला का तू? तुला करायचं काय त्याचं? आग लागू नये तर जळू देतो समुद्र. ते समुद्राला आग लागली तर मासे कुठं जातील? काय टेन्शन आहे त्याला. दुसरं म्हणला मासे झाडावर चढतील. अरे मासे झाडावर चढायला, तिसरा म्हणला तो का म्हशी आहेत का? म्हणजे म्हशी झाडावर चढते का? कशाचं टेन्शन घ्यायची काय गरज आहे का त्याला? अटॅक हा अटॅक सोडून द्याय ती गोष्ट. एक काल काय झालं आठवायचं नाही, आठवायचंच नाही. आणि आपण नेमकं मागचं उगळीत बसल्याशिवाय त्यामुळे मेंदूला ताण येतो. एक तर काय झालंय महाराज, मेंदूला नाही आहार, आपल्या मेंदूला नाही आहार, संगत नाही चांगल्याची, वयाच्या मानाने व्यसन नाही. हा, आपलं वय आहे कमी आणि ब्रँड आहे भारी, त्यामुळे तो मेंदू शून्य करून टाकीतो. आणि शून्य मेंदू झाला का ते भरमिष्टवानी मोटरसायकलवर चाललं, कुत्र्याला लात आणतं ते. त्याचा बाप पिसाळलेला होता. ते पागल, पुरीला पाहिला का बोकडाचा आवाज काढ, कुत्र्याचा आवाज काढ, वन साइड बांग, बगलात गोशिड्या, हे सगळे भरमिष्टाचे लक्षण. आणि त्याच्या मेंदूवर तो ताण येतो. ताण येऊ द्यायचं नाही, सोडून द्यायचं. तुम्ही आता माझ्या पुढे बसलो, तुमच्या आठवण तरी आली का आपण कुठून आलोय का कशात आलोय, थकलो, असं जगायचं रोज. काल काय झालं आग लागू दे तिकडं, आणि आपण उगळीत बसतो. दहावीला होतो मी, होता ना मग तू मरून ना आता गुरुजी मेला तरी तू तेच लावून धरतोय.
सोडून द्यायचं महाराज. हा विनोद नाही. तुम्ही पहा शेतकरी महाराज, या बाबतीत सगळ्यात निबार काळजाचा माणूस शेतकरी आहे. आणि तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, अटॅकचं प्रमाण शेतकऱ्यात कमीच आहे. तुम्ही सगळ्यांचा जर अभ्यास केला, सगळ्या लोकांचा, तर शेतकऱ्यामध्ये अटॅकचं प्रमाण कमी आहे. याचं कारण माहिती आहे का काय? शेतकरी एक असा राजा माणूस आहे, तो किती संकट आलं ना ते जुमानीत नाही. <laughs> मरू द्या, त्याच्यामध्ये ना संकटाला तोंड देण्याची ताकद आहे. सहा वर्ष गडी दुष्काळाने पिडला, चेहरा ठणठणीत आहे. एकच महिना पगार लेट झाला, नोकरीवाला शुगरवाला बीपीवाला, त्याची बायको ईडी झाली, पोर पळून गेली, पागलच झालं सगळं. किती महिन्यात? एका महिन्यात. फक्त एक महिना पगार नाही झाला, लागली त्याची बायको भांडे आपटाय. आणि एक रुपयानं फक्त दूध वाढलं बा, एक रुपयानं भांडी आपटी ते नोकरीवाल्याची बायको. दूध प्यावा का नाही, दूध प्यावा का नाही, दूध प्यावा का नाही. तो नवरा का दूध पितो का? तो नवरा जे पितो ते ब्याऐंशी रुपये पावशेर आहे. अर्धा लिटर दूध घेती पण दुधावाल्याला जाम करती. पण नाही टाकलं, पण नाही टाकलं. अगं मागच्याच महिन्याचे पैसे दिले नाही तो, तू का शानपणा करती? पण नाही टाकलं, पण नाही टाकलं. आणि नवरा जेव्हा बसला का पाणी नेऊन देती, पण टाका, पण टाका, पण टाका, पण घेत राहा, अजून लय वास येतो, पण टाका, पण टाका, पण टाका. एवढी घाण प्याता का तुम्ही? पण टाका, पण टाका. नंतर नंतर तुम्ही आखारात मला आणि पप्याला त्रास द्याल, पण टाका, टाका, टाका पाणी. महाराज निबार काळजाचा माणूस जर कोण असेल तर फक्त शेतकरी. काही संकट येऊ देव, बिचाऱ्याला संकटाची मालिकाच लागली त्याच्या पुढं. सहा वर्ष पाणी नव्हतं, आलं पाणी. पाणी रोग संगच. एक पीक असं नाही सध्या का त्याला रोग नाही. एक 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 पीक असं नाही का त्याला मिळालं खवाट फवारू फवारू. एक तर निम्या रात्री बायको शेजारी झोपलं आणि रातचं खाट हलवायचं ते. त्याची बायको म्हणली तुम्हाला काय झालं? तुम्हाला उद्या पंप आणायचा आहे, मग का खाट मोडी टाका. ते प्रॅक्टिस करीत होतो कांद्याचं रोप. काय त्याचे पोरगाय तसंच आहे त्याचं, त्याचं पोर मोबाईल मुळे पागल झालंय ते. लगवीला गेला आणि मोबाईल आला, चैन सुद्धा खोलली नाही त्यानं, अख्ख्या बुटात पाणी गेलं खाली. पार ते माणसं निबार माणसं. वीस बाया घेतल्या कांदे लावायला त्यानं परदेशी, दोन तीनशे रुपये रोजानं, सहा हजाराच्या बाया. बाया रोप उपटून वाफ्यात बसल्या आणि त्याच्या पोराला मोटर चालू करायला लावलं.
पाण्यात लावायचे कांदे. ते खोक्याजवळ गेलं कार्ट, तीन किलोमीटर होती नदीला मोटर. खोक्याजवळ गेला आणि त्याला फोन आला. मग त्याला बटन दाबून वावरात यावं का नाही, तसं वावरात आलं. पाणी कुठे? त्याला परत गेलं तर लाईट गेली, दिले ना सहा हजार भरून. महाराज सगळ्या संकटाला तोंड देण्याची ताकद फक्त शेतकऱ्याची. आणि एक विशेष आहे, तो डगमगत नाही, डगमगत नाही. तुम्ही आत्महत्येचे, आता आत्महत्याचा विषय सोडा, आत्महत्येचा विषय सोडा, पण मानसिक टेन्शन न घेणारा प्राणी फक्त कोण आहे? त्याला काय वाटत नाही मला, काही वाटत नाही. ते गाईला वासरू झालं, त्याला तंगडवर करतोय गायचं वासराचं. गोर आहे का? हॅलो, दहा मिनिटात ये, घेऊन जाय. तुम्हाला पैसे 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 का ना, मी येतो संध्याकाळी जेवायला, पैसेच काय करते? विनोदाचा भाग सोडा, इतर माणसं संकट सहन करू शकत नाही, नाही कोणीच करू शकत नाही महाराज. एवढे आज सहा वर्ष दुष्काळ होता, इकून तिकून पाणी आलंय, रोगानं थैमान घातलंय, ऋतूच कळानं. जानेवारीत पाऊस, पण गडी समाधानी आहे शेतकरी. एवढा जर संकट नोकरीवाले असते ते मेला असतं ऑफिसातच, पण हा गडी घाबरत नाही. का? त्याचं उत्तर आहे का? त्याला अटॅकचं प्रमाण सुद्धा कमी आहे. अटॅकला दोन औषधं सांगतो तुम्हाला. काल काय झालं आठवायचं नाही, उद्या काय होईल याचा विचार करायचा नाही, आणि आज वाईट वागायचं नाही, अटॅक येईल नाही. आणि दुसरी गोष्ट, अटॅक येऊ नये म्हणून दुसरं एक औषध आहे. वादाचा मुद्दा आला की माघार घ्यायची, तो जय आहे, तो त्याच्यात जय. वाद आला ना माघार घेऊन टाकायची, फायदा नाही. वा जाऊ द्या, चार ना चार लोक नाव ठेवतील पण फायदाच आहे. आणि आपल्याला फायदाच, फायद्याची गरज आहे आपल्याला. आणि ना आपल्याला नाव ठेवणारे कोणते शहाणे आहेत लई, ते त्याच क्वालिटीचे आहेत ना. माघार घ्यायची. एकतीस बाराला तिघ जण पेले परदेशी, आज आठ दिवस झाली, धाब्यावरून निघली फुल टाईट, बिनबापाची अवलाद. आणि उसाचा ट्रॅक्टरवाला आला फुल भरून, त्यानं वाजवला हॉर्न, त्याचं काम होतं, यांची इज्जत गेली. हॉर्न वाजवलं, ट्रॅक्टरला गाडी आडवी लावली, उतर खाले. हॉर्न वाजवला होता, मला ओळखलं का? ठेवून दिला दोन त्याच्या. तो कच्चा नव्हता, तो टामी घेऊन उतरला. दांडक खूप यातूनच काढले तिन्ही बी. या अर्ध्या तासानं उतरले म्हणजे गुडघे गेले बा. नम्र झाला असता तर वाचला असता का? हा, शिक्षकानं कॉफी पकडली ना, सर परत करणार नाही, वाचला. भेट पेपर सुटल्यावर आयुष्यभर म्हशी बाजरायची वेळ आली. नवरा बायकोचं भांडण झालं ना, तुम्हाला आयडिया सांगून देतो, फक्त दोन मिनिटं तिच्या पाहत राहायचं, काहीच बोलायचं नाही.
ती पिसाळली का? ती काही गप्प बसायला का नाही, त्यानं तेवढ्या झपाट्यात उचलून आपटली, मेली होती. ते माघार घ्यायला शिका महाराज. माघारीमध्ये जय, माघारीमध्ये थोडे लोक नाव ठेवतील पण जय. एखाद्यानं आपल्याला सात आठ शिव्या दिले ना, देऊ द्या ना, त्याच्या तोंडाला कटाळा आलाय ना, आपण निघून जा. वाद जर बंबाजीनं रामेश्वर भट्टाने छळ केला जर तेव्हा तुकोबारायनं बंबाजीच्या दोन चार ठेवून दिल्या असत्या, अजून केस चालली असती. माघार घ्यायची महाराज, जगद्गुरु झाले ते माघार. आणि माघारीमध्ये जय नाही, फुटच जागा आहे फक्त, एक फुट एक फुट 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 फुट. आणि दोन भावांची चाळीस वर्षे केस चालू आहे. किती जागेवर? फुटवर. दोघंही मे दोघंही जवळजवळ शुगरला आहे. वकील तर मेला त्यांचा, दुसरा वकील लावला त्यांनी. मग आता एकच मुद्दा आहे फक्त, तुला घे नाही तर मला, कारण मी संघ येणार नाही, तू संघ नाही. दोघांनी एकत्र बसून तिसऱ्याला बोलवायचं नाही, दोघांनी बसलं पाहिजे. भाऊ तुला काय म्हणणं आहे, चल मला पैसे देऊन टाक, नाही तर अर्ध तुला घे अर्ध मला घे, ठेवा चहा, मिटलं का नाही भांडण. पण गावात काही अवलादी अशा आहेत, थोड्या करता का मिटवायचं बुवा. आता फार कडाव आलती केस, गेले असते पाच पन्नास पण त्याची. आणि आपली लोक भिकारी झाली, ती जिरवा जिरी पायीच झाली. हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्या आणि ज्यांनी घेऊन हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक हॉटेलमध्ये वेटर आहेत. ही वेळ आपल्या लोकांना फक्त दोन गोष्टीमुळे आली, जिरवा जिरवीन बांडी पाडापाडी. इतकं पोरग आहे, इतकं एवढंच आहे, असं इतकंच आहे. चपला कोणीकडे बुट कोणीकडे, केरळवरून आलंय, हवा भरीत आहे गाडीला, त्यांना हायवेला गुंठा घेतलाय, हवा भरून. आणि आपल्याला गुंठा इकून स्कॉर्पिओ घेतली, त्याची हवा आपल्या गाडीत भरते, पस्तीस कर पस्तीस. केवळ अहंकारामुळे आपली लोक संपली. तुमचं काय मत आहे? माघार घ्यायला शिका, काय फरक पडत नाही हो, थोडंच माघार होईल. आता समजा एखाद्याला बसल्या बसल्या मला घोडा लावला खालून, काय बोलतो बोलाय घोडा, आपण त्याच्याकडे लक्षच नाही द्यायचं, जे कोणचं होईल. मी एवढंच शिकायचं ना फक्त. किती मोठा जे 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 मला सांगा, तुम्ही मी सगळे घरात कोणाला जास्त घाबरतो? बापाला नाही, बाप तर आपल्या पुढे काही विषय नाही, आईला तर आपण जुमानीत नाही, मग लबाड बोलायचं नाही, खरं कोणाला घाबरत?
बायकोला का माघारीची सवय नाही ना. तुम्हाला बायकोच्या बाबतीत सुद्धा एक आयडिया सांगून ठेवतो. तुम्ही इंदुरीकर मंत्र पाळीचा, आपले मंत्र लय खास, होईन त्रास पण गुण हमखास. तुम्हाला जर घरी लवकर निघायचं असेल ना, घरातून सकाळी लवकर चहा प्यायचा असेल ना, बायको तर काय लवकर चहा करीत नाही. मी काय आयडिया सांगून ठेवतो तुम्हाला, एकच वाक्य बोलायचं फक्त, तिला ऐकू गेलं पाहिजे. तीनदा तीनदा नाही बोलायचं, मग मी आला तू फक्त एवढं म्हणायचं, काल आलता तुझ्या भावाचा फोन, पाचच मिनिटात चहा प्यायचा निघायचं. काय आहे त्याचा काय काय एक वाक्य सांगतो महाराज तुम्हाला, पटलं तर हा म्हणा. आपण आपल्या बायकोचं जर कधी आपल्या भावाबद्दल ऐकलं नाही ना, तर आपल्या भावाची ना आपली कधीच मारामारी होणार नाही. काय मत आहे तुमचं? आज मी माझ्या भावाचा दुश्मन झालो, तू तुम्ही तुमच्या भावाचे दुश्मन झाले, एकमेकाचं तोंड पाहत नाही, याचं एकमेव कारण काय? कोणाचं ऐकून? मग तुम्हाला आयडिया सांगून ठेवतो, आपल्या भावाबद्दल आपली बायको काही बोलली ना, आपण फक्त म्हणायचं खरं आहे, काय अभ्यास आहे तुझा, खरं आहे, हे अजून माझ्या ध्यानात आलं नाही, वा वा, पाहू पाहू, चहा ठेव. हलक्या कानाचे होऊ नका, संसार उद्ध्वस्त होतील. हलक्या कानाचे होऊ नका, संसार उद्ध्वस्त होतील. जड कानाचे व्हा, संसारात यश येईल. थोडं पुढं नेतो, जड कानाचे व्हा, जाऊ द्या ना कोणी काही म्हणू द्या, त्याचा काय फरक पडला. चला थोडं पुढे नेतो. अभंग कोणाचा एक, चिंता करायची नाही. दोन, आणि अटॅक काय येतो? एक, माघार घ्या, अटॅक येणार नाही. दोन, हसत जा, अटॅक येणार नाही. तीन, विसरून जा, अटॅक येणार नाही. आणि it is not a disease, हा रोग नाही, हे रोग बिग नाही. एवढंच आपण लावून धरले बा, त्याला अटॅक आला. काही लोक म्हणले तो दिंडीत मिळाला बा, अहो तो आजारीच होता. हे नाही, अटॅक बिटॅक काही नाही, फक्त तुम्ही समाधानाने जगायला शिका. काय मत आहे तुमचं? आता ज्याला चार रविवार सुट्टी आहे, दोन शनिवार सुट्टी आहे, शहाण्णव हजार पेमेंट आहे, त्याला अटॅक यायचं काय काम आहे? जो सत्तरच्या पल्सरवर मोकळा हिंडतोय, दहाचा मोबाईल आहे त्याच्या हातात, दोन अडीच हजाराचा त्याच्या पायात बूट आहे, रुपया इन्कम नाही, त्याला काय टेन्शन यायची गरज आहे? अकरावीला जाते आता शिकते, ती प्राध्यापकाची टिंगल करते, त्याला दीड लाख पेमेंट आहे, तो अंडरपॅन्टला वा झाल्या तरी तू येडेवाणी करतो. सत्तरची पल्सर आहे अवघी, सत्तरची पल्सर आहे त्याला फिरायला, दहाचा मोबाईल आहे, दोन अडीच हजाराचा त्याच्या पायात बूट आहे, आणि रुपया कमीत नाही. वरून बाप शंभर देतो पेट्रोलला. राहू दे, वंशाचा दिवा आहे तू. ही दरिद्री शंभर देती, ही तर लय खोडीची. ही उलटी पोराला म्हणते अजून शंभर राहू दे, त्याचं ऐकू नको. त्याच त्याच तो पहिल्यापासून तसाच आहे. कोण तो? तो त्याला मी नववी पासून पाहते.
तो जसा आहे मी म्हणून राहिले नाही तर दुसरी तू का नाही उलटली कुठं, त्याने दुसरी केली असती. मग आता त्या पोरांना पैसा फुकट मिळाला, गाडी फुकट, ते माजाटले. मग आता आपल्याकडे एक नवीन पद्धत आली या दोन वर्षात, वाढदिवस साजरी करायची, पण घरी नाही करायची, यांना बाप नाही ना. मग धाब्यावर करायची वाढदिवस. आता चौकात केक ठेवायचा आणि मग तो एकमेकाच्या तोंडात घालायचा, हॅपी बर्थडे टू you. खरंय का खोटे बोला? इंदुरीकर मरण ना महाराज, नाही, मरणार नाही पाच पंचवीस वर्ष, पण तुम्हाला आपली रोज आठवण येणार. काय मत आहे तुम्हाला? आता वाईट वाटेल, आता मला नालायक म्हणा, घोडाला माग पुढे लावायचं तोंडाला, पण ते सत्यच आहेत. ते कालही सत्य, आजही सत्य आणि उद्याही सत्य. ज्यांचे त्यांचे डांबरीला वाढदिवस झाले ना, दीड दीड वर्षात गेले ते, वाढ झाली जीवनात त्यांच्या.